गेली 50 ते 60 वर्षे पश्चिम भागातील जनतेची निस्वार्थ सेवा करून लोकनेते ही पदवी मिळवलेले लोकनेते बापूसाहेब शिंदे हे आता राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे जिल्हा परिषद निवडणूक लढवत असून त्यांच्या उमेदवारीमुळे संपूर्ण यशवंतनगर गटात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. बापूसाहेब शिंदे यांच्या प्रचारासाठी त्यांचे सुपुत्र विकास शिंदे हे यशवंतनगर येथे मतदारांना सामोरे जात होते. त्यावेळी त्यांच्याशी संवाद साधला असता ते म्हणाले की,
खऱ्या अर्थानं आदरणीय दादांना आमच्या सगळ्यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. दादांच्या जाण्याने खऱ्या अर्थाने प्रत्येक कार्यकर्ता असेल, नेता असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती काम करणारे सर्वजण असतील, फक्त राष्ट्रवादीच नव्हे तर देशातील सर्व पक्षातील कार्यकर्ते खऱ्या अर्थाने हळहळ व्यक्त करतात. कारण दादा म्हणजे एक असे व्यक्तिमत्व होतं की ते खरोखरच महाराष्ट्राचे दादा होते, की सर्वसामान्य माणूस असेल, शेतकरी असेल, प्रत्येक प्रकारचे प्रश्न जर कोण मांडणार तर संसदेमध्ये दादा सातत्याने मांडत असायचे. विधानसभेला कुठल्या अडचणी असल्या ताकदीने निर्णय घ्यायचा तर तो खऱ्या अर्थाने दादांच्या रूपाने बाहेर पडत होता. आता दादांच्या सारखं भांडणार कोण हा पुढचा प्रश्न पडलेला आहे. पण ते जाण्याने खऱ्या अर्थाने आम्ही सर्वच कार्यकर्ते असू की थोडंसं आम्हाला बापाचा आमच्यावरती जो असलेला हात आहे डोक्यावरचा तो कुठेतरी हरवल्यागत वाटतंय.
सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं तुम्ही प्रचारात आता खरं तर जोरदार घोडदौड चालू आहे. तर तुम्ही जिल्हा परिषद गटात फिरताना लोकांच्या प्रमुख समस्या काय जाणवते तुम्हाला?
लोकांच्या प्रमुख समस्या म्हणजे आता मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. कारण तसं म्हणलं तर खऱ्या अर्थाने हा जो मतदारसंघ आहे हा जवळजवळ 90 किलोमीटरचा पडतो. म्हणजे भद्रेश्वर पुलापासून सुरू होतो ते धोम असेल, बलकवडी असेल, दोन्ही धरणाखंड करून जवळजवळ तो आपल्या धोम गावी येतो. तर मग कसं होतं की आता दोन दोन धरणं झाली. या विभागामध्ये असणारे खऱ्या अर्थाने जो काही युवक वर्ग आहे की तो रोजगारासाठी बाहेर राहत आहे, त्यांना कुठेतरी स्थानिक ठिकाणी मग पर्यटन असेल, शेती असेल, त्याच्या माध्यमातून राज्य शासनाच्या स्कीम असतील किंवा केंद्र शासनाच्या स्कीम असतील त्या मोठ्या प्रमाणात इथं आणला तर स्थानिक लोकांना किंवा इथल्या युवकांना या ठिकाणी हा रोजगार उपलब्ध होईल. आणि समस्या म्हटलं तर काय की आता दोन दोन धरणं झाली, आता 50 वर्ष धरणं होऊन झाली. लोकांच्या सुविधा म्हणजे कुठेतरी पुनर्वसनाचे काय विषय म्हणजे 80% पुनर्वसनाचे प्रश्न तर मार्गी लागलेले आहेत, 20% कुठेतरी थोड्याशा अडचणी आहेत त्या कशा दूर करता येतील. कारण ह्या आधी जर त्या पश्चिम भागामध्ये असणाऱ्या अडचणी जर कोणी सोडवल्या असतील तर आदरणीय कैलासवासी सखारामभाऊ वाडकर जे या पंचायत समितीचे माजी सभापती त्या काळामध्ये होते, लोकनेते बापूसाहेब शिंदे असतील, आणि त्यानंतरच्या काळामध्ये असेल तर मागील 26 वर्षामध्ये आदरणीय मकरंद पाटील, लक्ष्मण तात्या आणि नितीन काका यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आता समस्यांचे जे काय पूल आहेत म्हणजे प्रत्येक ठिकाणी रोड झालेले आहेत, समाज मंदिरं झालेली आहेत. दळणवळणाची फक्त जी अडचण आहे की 90 किलोमीटर परिसर असल्यामुळं दोन धरणातून दोन पूल असावेत अलीकडे पलीकडच्या दोन्ही विभागाला जोडणारे. तसेच या ठिकाणी पाचगणीचा जो पर्यटक आहे तो जर या ठिकाणी खाली आला तर जवळजवळ 50 लाख पर्यटक जवळजवळ महाबळेश्वरला येतात. त्यापैकी जर 10 लाख जरी व्हिजिटर खाली आले तर त्यांच्या माध्यमातून या विभागामध्ये कुठल्या ना कुठल्या एक म्हटलं तर खऱ्या अर्थाने रोजगाराचं निर्मिती त्या ठिकाणी होईल. बाकी असणाऱ्या अडचणी म्हणलं तर आता पश्चिम भागामध्ये तसं म्हटलं तर इतर भागापेक्षा आमचा भाग बऱ्यापैकी चांगला आहे. फक्त रोडच्या ज्या समस्या आहेत की ज्या छोट्या प्रमाणामध्ये आहेत, ज्यावेळेस लग्न सराई किंवा सुखदुःखाचे प्रसंग असतात त्या काळामध्ये थोडीशी पळापळ होती, मग रोड कुठेतरी रुंदीकरण थोडा व्हावा अशा काही अडचणी आहेत.
यशवंतनगर जिल्हा परिषद गटात वातावरण तापलेलं आहे. अण्णा, तुमच्याच वडिलांच्या विरोधात म्हणजे बापूंच्या विरोधात तुमचेच जुने सहकारी आज भाजपच्या तिकिटावर उभे राहून विरोधात लढतायत. घरातलाच माणूस बाहेर पडल्यामुळे तुमच्या गोटात काही अशी अस्वस्थता आहे का?
नाही, तसं म्हणलं तर आता बापूंच्या गोट्यातलं म्हणता येत नाही, पण सध्या आता जिल्हा परिषदला जे काही उमेदवार भाजप पक्षाने उतरवलेला आहे त्यांचे वडील म्हणले तर तसे राजकारणात हद्दपार झाले होते. लोकनेत्यांनी मागील पंचवार्षिक चिखलीतील ग्रामपंचायत इलेक्शनमध्ये सर्वांना पूर्ण गावाला विरोध असताना सुद्धा त्यांना बरोबर घेऊन त्यांना ग्रामपंचायत सदस्य केलं. त्यांना जवळजवळ 2.5 वर्ष चिखली गावाचं उपसरपंच की पद दिलं. मात्र 2.5 वर्षानंतर दुसऱ्या प्रक्रियेमध्ये दुसऱ्या विभागाला 2.5 वर्ष सरपंच पद देत असताना त्यांनी त्या ठिकाणी खुर्ची सोडली नाही आणि ती खुर्ची न सोडल्यामुळं अख्ख्या संपूर्ण गावानी सदस्यांनी त्यांच्यावरती अविश्वासाचा ठराव आणला. ठरावाच्या काळामध्ये नंतर काही काळ गेला, भरपूर काळ गेला. आपल्या सगळ्यांना माहिती की कोर्टात ऍडजस्टमेंट टाइम जातो थोडासा, आणि त्या झाल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा त्या ठिकाणी उपसभापती तसं उपसरपंच पद त्यांनी पुन्हा एकदा घेतलं. घेतलं ते घेतलं म्हणजे थोडंसं आम्ही कुठेतरी कमी पडलो की आमच्यातलेच 2 सदस्यांना त्यांनी काही पुढच्या लालच दाखवून त्या ठिकाणी त्यांनी खऱ्या अर्थाने घेतलं. आणि तसं म्हणलं तर आता कोट्यातला उमेदवार म्हणता येणार नाही, कारण लोकनेत्यांचं काम म्हणलं तर लोकनेते गेले 50 वर्ष सेवा करतात. बापू शिंदेचं कार्य पाहिलं तर 50 वर्षापेक्षा अधिक काळ त्या ठिकाणी काम करत आहेत. म्हणजे अनेक वेळा आमच्या मातोश्री जवळजवळ 15 वर्ष जिल्हा परिषद सदस्य होत्या, 10 वर्ष पंचायत समिती सदस्य होत्या, 5 वर्ष वाईच्या पंचायत समिती सभापती होत्या, जिल्हा परिषदला उपशिक्षण सभापती जवळजवळ त्यांनी 5 वर्ष भूषवलं. असे अनेक पदं या विभागामध्ये आहेत.
नाही, पण एकंदरीत या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, त्यानंतर भारतीय जनता पार्टी आणि 3 अपक्ष उमेदवार असे जवळपास 5 जण मिळून तुम्हाला आणि तुमच्या वडिलांना घेरण्याचा प्रयत्न करतायत का? आणि ही चक्रव्यूह तुम्ही कशा पद्धतीने भेटणार आहे?
खऱ्या अर्थाने म्हणलं तर आता समोरचे काही प्रत्येक पक्षाने आता लोकशाही आहे, प्रत्येकाला या ठिकाणी लोकशाहीमध्ये लढण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाने निवडणूक लढवावी, निवडून यावं. पण हे निवडणुका लढवत असताना आपण आपलं स्वतःचं कार्य ह्याच्याकडे पण थोडंसं आपण लक्ष दिलं पाहिजे की आज अनेक वर्षापासून तुमच्या समोर जर लोकनेते उभे असतील तर जे आता उमेदवार दिलेत हे आत्तापर्यंत होते कुठं? म्हणजे मागील जर 25 वर्षाचा इतिहास जरी तपासला, लांबचं तर सोडून द्या, तरी मागील 5 वर्षात अगदी शेवटचं पकडलं तर हे उमेदवार कुठे होते? नुसतं काय मीडियाच्या माध्यमातून कुठेतरी स्वतःची स्वतः कुठेतरी पोस्टिंग करून असे प्रकार होत नसतात.
नाही, पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जो उमेदवार आहे तो नवखा असला तरी लोकांच्या मूलभूत गरजा आणि मतदारांची नस ओळखून असल्याचा दावा करतोय.
तर त्या दाव्याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघताय?
कसं होतं की लोकांच्या मूलभूत जरी गरजा असल्या तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा आणि या विधानसभेचे आमदार आदरणीय मकरंद आबा पाटील असतील, खासदार नितीन काका पाटील असतील, की तसं म्हटलं तर वाई तालुक्यात तर जिल्ह्यातल्या सगळ्या मातब्बर संस्था असतील की त्या त्यांच्या हातामध्ये आहेत. म्हणजे फक्त जिल्हा परिषद पंचायत समितीला निवडून कुठं लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाहीयेत किंवा युवकांचा रोजगारीचा विषय असेल किंवा प्रत्येक गावामध्ये असणारे विकास काम असतील. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, हा निधी जो असतो हा तुटपुंजा असतो. तेवढ्यामध्ये जर करायला गेलो तर वर्षभरामध्ये एक गाव सुद्धा नीट विकास करू शकत नाही. त्यामुळे ह्या ठिकाणी असणारी विधानसभेचं पद आदरणीय आबांकडे, त्यामुळे त्यांच्या असणाऱ्या ह्याच्यातून येणाऱ्या काळामध्ये नक्कीच जनतेचे प्रश्न सोडवले जातील.
नाही, पण तुमच्यावर विरोधकांकडून असाही आरोप केला जातो की बापूंनी आपल्या राजकीय कारकिर्दीत गावोगावी पाण्याच्या टाक्या असतील, रस्त्यांची कामं असतील, फक्त एवढीच कामं केली म्हणजे याला विकास म्हणायचा का?
आणि आता
मग तरुण वर्गासाठी काय केलं?
नाही नाही तसं म्हणलं तर आता तरुण वर्गाचा विषय घेतला तर पूर्वीपासूनच ह्या विभागातले शेती हा शेतीच व्यवसाय त्या ठिकाणी आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये आपण सगळेजण पाहतोय की शेतीकडे कुठलेही नवीन युवक वळायला तयार नाहीयेत. आज तसं म्हणलं तर आमच्या भागातील जवळ 80% गावातील सगळी मुलं ही त्यांच्या मुलाबाळांसकट मुंबईला राहायला गेलेत. गावाचे गावं त्या ठिकाणी ओसर पडलेले आहेत. म्हणजे घरांना जर बघायला गेलो तर त्या ठिकाणी कुलूप लागलेले आणि तसं म्हणलं तर नुसतं पाण्याच्या टाक्या लोकनेत्यांच्या माध्यमातून झाले नाहीत. या भागामध्ये पूर्वीची अवस्था की जायला रोड सुद्धा गाडीला नव्हता. त्या ठिकाणी असणारे रोडची कामं असू द्या, प्रत्येक गावामध्ये असणारी मंदिर असू द्या, समाज मंदिर असू द्या, या ठिकाणी असणाऱ्या शेतीला मूलभूत पाणी मिळावं म्हणून या ठिकाणी असणाऱ्या शेतीच्या अनेक पाणी स्कीमा ह्या त्यांनी स्वखर्चातून त्या ठिकाणी उभे केलेले आहेत.
भाजपचा जो आत्ताचा उमेदवार आहे तो तुमच्याच पक्षातून गेलेला आहे. त्या उमेदवारामुळे तुमच्या हक्काच्या मतामध्ये काय फाटाफूट होण्याची शक्यता आहे?
नाही नाही हक्काच्या मताचं म्हणलं तर हक्क करण्यासाठी आपण आधी हक्काच्या माणसासाठी हजर राहावं लागतं. आजपर्यंत आपण कधी कुठल्या हक्कासाठी उभं राहिलोत का? आतापर्यंत त्यांनी जी लढाई केली, चिखली ग्रामपंचायत असेल किंवा इतर लढाई असेल, आपण त्यांची वक्तव्य जरी पाठवली युट्यूबच्या माध्यमातून किंवा त्यांच्या फेसबुकवर इंस्टावर जाऊन बघितलं तर त्यांनी कधीतरी त्यांचं स्वतःचं अकाउंट तपासावं की त्याच्यामध्ये आपल्याला किती लाईक मिळालेले आहेत, किती लोकांनी त्या ठिकाणी आपल्याला कमेंट टाकलेले आहेत. कारण कसं होतं की काम करायचं म्हटलं तर त्या पद्धतीने करावं लागतं. आणि
आणि शेवटचा प्रश्न, एक मुलगा म्हणून तुम्ही या निवडणुकीकडे कसं पाहताय? ही लढाई वैयक्तिक आहे का विचारांची आहे?
नाही नाही तसं म्हणलं तर पहा की प्रत्येकजण या ठिकाणी आता नव्यानेच आपलं घेतलं की आमचा विरोधी पक्ष हा सातत्याने हिंदुत्वात हिंदुत्व हा मुद्दा घेतो. हिंदू सगळेजणच आहेत, पण हिंदूचं राजकारण, हिंदूंच्या मतांचं राजकारण करून त्या ठिकाणी असणारी नवी पिढी किंवा युवा पिढी असेल त्यांना कुठेतरी एक वेगळी दिशा द्यायचं. कारण 10 वर्षापूर्वी आम्ही भाजपमध्ये होतो, आम्हालाही त्या ठिकाणी अनेक वेळा त्यांनी निधी द्यायचं स्वप्न दाखवलं होतं, पदाच्या आमिषा दाखवल्या होत्या की जर पद चांगलं मिळालं तर या भागाचा विकास साधता येईल. पण मला वाटत नाही की 9 वर्षामध्ये काँग्रेसने भाजपने आम्हाला कधी 500 रुपये पण त्या ठिकाणी दिले.
प्रचारादरम्यान लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय आणि मतदारांना काय आवाहन कराल?
नाही, मतदारांना एकच आव्हान करील की नवीन चेहरा पाहिजे आम्हाला मान्य आहे, पण गेल्या अनेक वर्ष ज्यांनी लोकसेवेचं व्रत घेतलं, तसं म्हटलं तर अनेक पिढ्यापासून आदरणीय आबांचा गट आणि आमचा गट वेगळा होता. आजचा जो हा निर्णय प्रक्रियेमध्ये खऱ्या अर्थाने जो निर्णय झालेला आहे, हा निर्णय कार्यकर्ते आणि संपूर्ण भागाच्या विकासात्मक दृष्टिकोनातून हा निर्णय झालेला आहे. आणि सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती की ज्यांनी गेले 50 वर्ष लोकसेवेचं व्रत घेतलं हातामध्ये, जनतेच्या सुखदुःखात असू, स्वखर्च असू, पक्षनीती असू, यातून विकास कामाचा डोंगर उभा केला, त्यांना कुठेतरी संधी मिळाली पाहिजे अशी खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांची आग्रही मागणी होती. आणि ती आदरणीय आबांच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे. आमचे संजयभाऊ कांबळे असतील की यांना पसरणी गणातून या ठिकाणी उमेदवारी मिळाली, आबेपूर गणातून भैयासाहेब डोंगरे यांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळाली. जर तिन्ही उमेदवार जर आमच्या ताकदीने या ठिकाणी निवडून गेले तर मतदारांना एकच सांगेल की मतदान करत असताना आपण एक मत इकडे एक मत न करता संपूर्ण पॅनल टू पॅनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आपलं जे घड्याळ चिन्ह आहे त्या घड्याळ चिन्हाचं बटन दाबून आपल्या तिन्ही उमेदवारांना निवडून द्यायचे, कारण कुणी एकाने जाण्याने त्या ठिकाणी कामं होणार नाहीत. जर बरोबर हे दोन जर सहकारी सगळे सोबत असतील तर नक्कीच विकासाची गंगा यापूर्वी आबांच्या माध्यमातून संपूर्ण यशवंतनगर गटामध्ये आलेली आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वजण आदरणीय आबांना विनंती करून त्या ठिकाणी आम्ही नक्कीच खेचून आणू. मतदारांना दुसरं आव्हान करणार आहे की आपण सगळेजण सकाळी उठल्या उठल्या टीव्ही बघतो, संध्याकाळी टीव्ही बघतो, तर आपण टीव्हीच्या माध्यमातून किंवा नुसत्या कुणाच्या बोलण्यावरती न जाता खऱ्या अर्थातून इथल्या जनतेमध्ये आपण गेला, इथल्या जनतेला विचारलं या ठिकाणी कामं कुणी केलेत तर त्या ठिकाणी फक्त मकरंद आबा पाटील आणि लोकनेते बापूसाहेब शिंदे हे यशवंतनगर गटामध्ये नाव येईल. त्यामुळे आपण आपला उमेदवार, आपला हक्काचा माणूस हा आपण समजावा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ चिन्ह समोरचं बटन दाबून आपल्या तिन्ही उमेदवारांना बहुसंख्येने मतांनी विजयी करावं.
दरम्यान भविष्यातही पश्चिम भागाचा अधिक वेगानं विकास करायचा आहे या जिद्दीनं तब्बल 78 ते 80 वयातही तरुणांना लाजवेल अशा उमेदीनं आणि धडाडीनं ते काम करतायत. एक लढवय्या कार्यकर्ता म्हणून पुन्हा एकदा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जात असलेले बापूसाहेब शिंदे यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचं आवाहन यावेळी विकास शिंदे यांनी केलं आहे. Video journalist Pravin Gade, Pragati Times news, Wai.